अनंत टी देई रिफ्रेश हमी.
ब्राह्मणवेमध्ये खेड शहर काँग्रेस पार्टीच्या वतीने आज गेले 15 दिवस आज खेड शहरामध्ये पुराचं पाणी ह्या ठिकाणी पूर परिस्थिती जोरात निर्माण झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये माणूस पाण्यामधनं जात असतो तर त्याला जखम वगैरे झाली असेल किंवा कोणत्याही प्रकारचं जर काटा म्हणा किंवा काच वगैरे असे जर लागले असतील तर त्यासाठी आज या ठिकाणी खेड शहर काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी डॉक्टर जुले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मित्र किरणजी या ठिकाणी उपस्थित आहेत. नवनिर्वाचित आमच्या डॉक्टर आहेत, अजून त्यांना अधिकार नाही पण ते आमच्या मुजावर मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी आम्ही टीटीचं इंजेक्शन या ठिकाणी देतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.